अारळा येथील राज्य मार्ग क्रमांक एकशे अठ्ठावन्नच्या रस्त्याचे अतिक्रमण काढण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरुवात केली आहे. शिराळा तालुक्यातील अारळा येथील अतिक्रमण काढण्याबाबत दिरंगाई होत असल्याने अारळा ग्रामस्थांनी बुधवारी शिराळा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान गुरुवारपासून अतिक्रमण काढण्याचे लेखी आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता संजय दाभोळे यांनी आंदोलकांना दिले होते. त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुरुवारपासून अतिक्रमण काढण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. अारळा येथील राज्यमार्ग क्रमांक एकशे अठ्ठावन्नच्या रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली आहे. अतिक्रमणे काढताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान शिंदे यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याची मापे टाकून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी तिसऱ्या दिवशीही अतिक्रमण काढण्याचे काम सुरू होते. Shivaji Kumbhar, S B N Marathi, Shirala.